नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव शांताराम पोपट भालेकर, गाव बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेले, बरोबर?
हो.
तर ही व्हरायटी कोणती आहे दादा?
ही व्हरायटी अथर्व व्हरायटी.
अथर्व व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा आता तसा आहे ना, एक महिन्याचा प्लॉट झाला.
एक महिन्याचा आता प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा, एक महिन्याचा झालेला आहे.
बरोबर. तर दादा, मला एक सांगा, आपण हे जे आपले टोमॅटो आहेत या पिकासाठी आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash हे ऑर्गॅनिक खतांचा उपयोग केलेला आहे, बरोबर?
हम्म, हम्म. हो हो हो.
आणि भू पॉवर प्लस जे कॅन्ड आहे आपलं, त्याचा स्लरी माध्यमातून तुम्ही खाली ड्रिपनी सोडलेले आहे, हां?
हा. हो, स्लरी बनवून सोडलेले.
आणि आपलं जे कडू पॉवर औषध आहे ते वरून स्प्रेसाठी वापरलेले आहे.
हो, स्प्रेसाठी वापरलेले.
तर मला एक सांगा, तुम्ही जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही ज्यावेळेस तुम्ही खाली बेडमध्ये भरली आणि जे भू पॉवर प्लस जे आपलं प्रोडक्ट आहे ते ड्रिपनी सोडल्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
नाही, रिझल्ट आता काही रिझल्ट चांगले आहे, कारण मेन म्हणजे ना हे जैविक आहे ना, जैविक असल्यामुळं आणि ते एवढं टेम्परेचर आहे, टेम्परेचरमध्ये जे आपण म्हणतोय ना फुटवा वगैरे, समजा काळोखी आणि जे आपण कडू मारे ना, कडूमुळे ना जे पांढरी माशी, तुडतुडे, मावा काय असेल ना, तो सुद्धा कंट्रोल झालेला आहे. आहे.
बरोबर. जर आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, इथं भरपूर टेम्परेचर आहे, हीट आहे ना जवळजवळ पाहिले ना
हा हा, हे माळ माळ जमिनीला आहे ना, फार माळ हे.
बरोबर, भरपूर हीट आहे. आता हे जर प्रत्यक्षात बघा ना, भरपूर ह्या पट्ट्यामध्ये पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि इथं हीट पण भरपूर आहे अशी, बरोबर ना?
हा हा. हम्म, हम्म.
तर आणि त्या मानाने ना खाली जर झाडाला बघितलं ना, डायरेक्ट आहे ना खोडातून फुटवे बघा खालून, फुलकळी पण चांगल्या प्रकारे लागेल आणि सेटिंग पण चांगल्या पद्धतीने, बरोबर.
हा, फुटवे चांगले. हा, आणि फळ सुद्धा सेटिंग आहे का बघा ना. हम्म.
आणि एवढ्या हीटमध्ये ना प्लॉटला कुठेच आहे ना आक्सा हा प्रकार दिसत नाही, म्हणजे एकदम फ्रेश प्लॉट दिसतो आहे ना.
हा हा, नाही नाही. हम्म हम्म हम्म.
आता साधारणतः आहे ना 12-1 वाजलेले आहेत, एवढ्या टेम्परेचरमध्ये दुपारच्या पार असताना सुद्धा एवढ्या हीटमध्ये ना टेम्परेचरमध्ये सुद्धा प्लॉट एकदम वेल कंडिशनमध्ये, बरोबर.
हा हा हा. हा, हिटमध्ये. हम्म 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 हम्म.
तर आपले याआधी तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा वापर केला आहे?
पण या अगोदर आहे ना मिरचीसाठी, फुलासाठी, म्हणजे टोटली ना जो आपण भाजीपाले वगैरे करतोय ना समजा, तर टोटली याला आपण वापरलेलं आहे बेड भरायला.
म्हणजे सर्व पिकांसाठी तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि आपले जे प्रॉडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर त्याचा वापर केला, बरोबर?
हो, बेसल डोसला वापरलेलं आहे आपण. हा, त्याची स्लरी पण आपण वापरतो. आणि मेन हे ना आता हिटमध्ये ना स्लरी ही बहुत मतलब लय हे करते, महत्वाची आहे.
महत्त्वाची, बरोबर. कारण हीटमध्ये जर आहे ना टेम्परेचरमध्ये जर तुम्ही स्लरी जर तयार करून खाली सोडले ना, खाली गारवा निर्माण करणं, मुळी वाढवणं, फुटवा, काळोखी, खत आपटे करणं हे कार्य फास्ट गतीने चालतं, बरोबर?
हा हा, गारवा निर्माण होतोय. हो. आणि ते समजा आपण, हो, ते समजा आपण केमिकल वापरलं ना, मुळी ना शॉकमध्ये जाते किंवा आगसा लगेच येतोय.
बरोबर. मुळीला शॉक स्टेटमेंट होती जास्त केमिकल वापरल्यानंतर, कारण वरून टेम्परेचर आणि मल्चिंग खाली तापल्यानंतर आहे ना त्याला अजून जास्त प्रकारे हे होतं, म्हणजे आपटेक होत नाही किंवा बाकीच्या प्रकारे प्रोसेस होऊन जाते.
हा, वरून हीट आणि खालून जर हीट. हो. हो. हम्म. हो. आपण टोटली सगळ्या मालांना आहे ना स्लरीच वापरतो. हे तुमच्या आपलं भू किंवा हे काय पालट असो, power plus, हा कार्बो पॉवर, हे हे प्रॉडक्ट सगळे आपण स्लरीसाठी वापरतोय.
हा, power plus, carbo power, बरोबर. तर दादा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे, कारण रिझल्ट आहे ना.
बरोबर. धन्यवाद दादा तुम्ही दिले माहितीबद्दल.
हो.
ओके.